सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शिवसेनेच्या 59व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं तसेच shivsena शाखा देवळाली गावच्या 57व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं देवळाली गाव येथे योगेश गाडेकर यांच्यामार्फत सत्यनारायण पूजा, प्रतिमा पूजन तसेच ज्येष्ठ शिवसैनिकांच्या सत्काराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. 59 वर्ष महाराष्ट्र रक्षणासाठी लढलेल्या, खंबीरपणे साथ दिलेल्या शिवसैनिकांना shivsena उपनेते दत्ता गायकवाड, जिल्हाप्रमुख DB Suryavanshi यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आले. या सोहळ्याप्रसंगी माजी आमदार वसंत गीते, महानगर प्रमुख विलास शिंदे, माजी महापौर विनायक पांडे, बागलाण सहसंपर्क प्रमुख विकास गीते, माजी नगरसेवक अस्लाम मनियारा आदी मान्यवरांची उपस्थिती होती. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत ज्येष्ठ शिवसैनिकांचा सन्मान सोहळा संपन्न झाला.
राजूभाऊ कोकणे, अशोक बाबा डोईफोडे. हॅलो, उमेशजी आल्हाट यांनी या ठिकाणी सत्कार घेण्यासाठी यायचंय. ज्येष्ठ शिवसैनिक.
संधी साधू आले, निघून गेले, परंतु निष्ठावंत आणि बाळासाहेबांच्या विचारांचा शिवसैनिक आजही पक्षप्रमुख udhhav thakre यांच्यासोबत आहे. महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीत शिवसैनिकांनी एक दिलानं काम करून सत्ता मिळवावी असे प्रतिपादन यावेळी जिल्हाप्रमुख DB Suryavanshi त्याचबरोबर योगेश गाडेकर यांनी केले. तसेच ज्येष्ठ शिवसैनिकांनी या सन्मानाबद्दल आभार मानले.
नक्कीच आमच्या सभागृहाच्या आमच्या मातृतुल्य आमच्या सत्यभामाताई गाडेकर यांची आज इथे आठवण येते. त्यांच्यासोबत आमच्या कल्पनाताई पांडे असतील, 2017 मध्ये बेनकुळे ताई असतील. आज जरी ते आपल्यात नसल्या परंतु त्यांचे विचार, त्यांचं कार्य ही एक आठवण आपल्यासाठी आहे. मला चांगलं आठवतं की जेव्हा 2014ला भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं आणि नाशिकमध्ये वेगवेगळ्या विदर्भ आणि मराठवाड्याची मागणी करण्याच्यासाठी रहाटकर म्हणून ज्या मॅडम या नाशिकमध्ये आल्या आणि त्यांची सभा उधळून टाकण्यासाठी गाडेकरताई सुद्धा होत्या.
त्यांच्याबरोबर आपल्याकडे आलेले भरपूर पद भोगून स्वार्थ म्हणून स्वार्थ साधण्यासाठी निघून गेले ही सुद्धा लोक होती. परंतु गाडेकर ताई महिला आघाडीला घेऊन स्वतः महिला असताना सुद्धा 12 दिवस या जेलमध्ये होत्या. त्यांना प्रचंड त्रास झाला, परंतु स्वतःचा आणि कुटुंबाचा विचार न करता आपल्या पक्षासाठी जेलमध्ये राहिल्या आणि त्यांची एकनिष्ठता काय आहे ही त्यांनी दाखवली आणि त्याचा हा प्रत्यय या भागामध्ये आहे.
shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा 59वा वर्धापन दिन साजरा करत असताना देवळाली गावचा देखील 57वा वर्धापन दिन या ठिकाणी साजरा होत आहे आणि त्याचं औचित्य साधून ज्या शिलेदारांनी हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत 1966 पासून काम केलं, ते या देवळाली गाव शाखेचे जे शिलेदार आहेत त्यांचा ज्येष्ठ शिवसैनिकांचा सन्मान सत्कार सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. त्यासाठी उपस्थित शिवसेनेचे उपनेते दत्तानाना गायकवाड, जिल्हा प्रमुख भाऊ सूर्यवंशी, माजी महापौर विनायकजी पांडे, माजी आमदार वसंतभाऊ गीते, महानगर प्रमुख विलासजी शिंदे, केशवतात्या पोरजे, असलम भैया मनियार, गोलूजी ताजने, सर्व पदाधिकारी, उपजिल्हा प्रमुख, सर्व शिवसैनिक पदाधिकारी, सन्माननीय सर्व नगरसेवक, शाखा प्रमुख, विभाग प्रमुख या ठिकाणी सर्व उपस्थित होते. सर्वांचे मनापासून मी आभार मानेन.
संबंध आला तो काही विचारूच नका. त्यांच्याबरोबरच्या आठवणी जर सांगायला सुरुवात केली तर संध्याकाळ होईल. बाळासाहेब ज्यावेळी यायचे त्यांचे गुरु विमाजी पट्टवर्धन, नेहरू नगरचा बस स्टॉप होता त्याच्या पाठीमागे होते आणि तिथून आम्हाला फोन यायचा मुक्तीधामच्या हा राहायचे तुमच्याकडे बी, पण ते शिर्डी वगैरेला जर गेले तर ते पहिली पट्टवर्धनांच्या घरी राहायचे. तिथून निरोप यायचा श्री फर्निचरवर. मग तो हसन भाई सायकल घेऊन देवळाली गावात यायचा आणि आम्हाला सांगायचा साहेबांनी बोलवलं. मग आम्ही जे जायचो, ज्या गप्पा व्हायच्या, शेवटी बाळासाहेबच 12:30 1ला म्हणायचे, जा रे पोरं, आता मला झोप येऊन राहिली. इतक्या गप्पा मारायचो आम्ही निवांत. तर सांगायचं असं आहे मला, मागच्या वेळेला जेव्हा इथं बैठक झाली होती त्यातले बी बरीच मंडळी पळाली, पण आपण सगळे एकाच जागी आलो.
दरम्यान या सत्कार सोहळ्याप्रसंगी राजेंद्र ताजने, जयंत गाडेकर, केशव पोरजे, मसूद जिलानी, किरण डहाळे, चंद्रकांत महानुभाव, सुधाकर जाधव, योगेश शिंदे, सुनील देवकर, योगेश देशमुख, शिवाजी लवटे, माजी नगरसेविका जिजाबाई गायकवाड, सुनीता कोठुळे, सीमा ताजने, सरस्वती भालेराव, मंदा गवळी, योगेश नागरे, भाऊ वाळेकर, संजय गायकवाड, विलास थोरात, युसुफ शहा, शेखर पवार, स्वप्नील औटे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक योगेश गाडेकर यांनी केले, तर स्वप्नील शहाणे, कृणाल शहाणे यांनी संयोजनाची जबाबदारी सांभाळली.
Sunny Kale, Nashik news, Nashik road.